सोलापूर येथे सिद्धार्थ बुद्ध विहार हौसेवस्ती आमराई या ठिकाणी माता रमाई स्मृती दिनानिमित्त भव्य महिला धम्म प्रशिक्षण श्रामणेरी शिबिर व प्रब्जा विधी होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक भिक्खुनी धम्मचारिणी आहेत. भिक्खुनी धम्मचारिणी यांनी सिद्धार्थ विहारास सात फुटाची थायलंड येथील बुद्धमूर्ती भेट दिली आहे. या शिबिरास अठरा महिला श्राविका दहा दिवसासाठी अध्ययन करत आहेत. मार्गदर्शक म्हणून भिक्खुनी कुंडलकेशा अमरावती, भिक्खुनी शीला रक्षिता अकोला, भिक्खुनी धम्मचरणी सोलापूर. तर सदरील कार्यक्रमाचे निमंत्रक विनोद वाघमारे, युवा नेते रॉकी बंगाळे हे आहेत. सदरील कार्यक्रमासाठी व्यवस्थापक म्हणून सिद्धार्थ तालीम मंडळ हे आहेत.
हवेचा स्पर्श कोरड्या होटावर त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करायचं आहे. खूप मंगल, खूप आनापानसतीच्या ध्यानाला महत्व आहे. विकारमुक्त साधना, अंधश्रद्धेतून मुक्त, कर्मकांडातून मुक्त, प्रज्ञेला प्राप्त, प्रज्ञा धारण करण्यासाठी आनापानसतीचं ध्यान विपश्यना साधना आहे. या भंतेजी आगमन.
कष्टाळू आहे, कष्टाळू त्यांचे कष्ट दिसतात, पाहता येते, कारण का ह्या एवढ्या तर मी त्यांचं अभिनंदन धम्मचारिणी आणि त्या भिक्खुनी काय हा शील रक्षिता हा हा तर ह्या दोन्ही भिक्खुनी, तर धम्मचारिणी भिक्खुनी आणि हे बुद्धविहार एवढं सुंदर आहे. आता प्रश्न असा आहे, पुरुषांचं भिक्खू होणं त्याच्यापेक्षा महिलांचं भिक्खुनी होणं हे थोडस अजून चांगलं आहे. तुम्ही म्हणा आम्हाला तुम्ही मोठं करण्यासाठी थोडं असं सांगू लागले, पण नाही, एका गोष्टीनं सांगतो तुम्हाला. आज हे इथं पाली भाषा परिसंवाद भटकर सर हे समोर जे बसलेले आहेत का, त्यांचा विशेष आग्रह.
महिला धम्म प्रशिक्षण श्रामणेरी शिबिराचं आयोजन तीस मे ते आठ जून पर्यंत ठेवलेलं आहे. माझा तो संकल्प होता. ज्या वेळेला माझी पबज्जा बिहारमध्ये बुद्धगया हे ते झाल्यानंतर तिथं अशीच लॉर्ड बुद्धांनी मुलाखत घेतली आणि त्यांनी म्हणाले की तुम्ही असं भिक्खुनी व्हायचं काय कारण आहे? आणि प मी म्हणलं मी पश्चिम महाराष्ट्रातून आलेले आहे आणि मला भिक्खुनी होऊन काय करणार आहे? तर मी म्हणाले त्यांना की खरोखरच भिक्खुनी होऊन काय करायचं, तर पश्चिम महाराष्ट्राला एकही महिला भिक्खुनी श्रामणेरी दिसत नाही. तर मी त्या ठिकाणी भिक्खुनी झाल्यानंतर एक भिक्खुनी ट्रेनिंग सेंटर मी खोल खोल खोय खोलेन म्हणजे निर्माण करेन असा माझा मानस आहे, असं त्यांना लॉर्ड बुद्धा टी व्ही चॅनलला मी सांगितलं होतं. आता हे श्रामणेरी शिबिराचं महत्त्व असं आहे की प्रत्येक धर्मामध्ये संस्काराला महत्त्व दिलं जातं. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी क्रांती आहे, धम्मक्रांती, चौदा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली त्यांनी जी क्रांती केली, न भूत न भविष्यती, त्या क्रांती चिरकाल अशी भगवान बुद्धाच्या बुद्ध धम्म संघ इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टला ज्या वेळेला तथागत सिद्धार्थाचा जन्म झाला आणि त्यांना बोधी प्राप्त झाली इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला, त्यावेळेला हा संघ पवित्र संघ भगवंताचा तो आजही पुरुष संघ आणि प्रजापती गौतमी यशोधरा यांचा हा संघ बुद्धकालीन आज श्रामणेरी रूपात हौशेवस्ती अमराई सोलापूर शहरामध्ये प्रथम भरत आहे, प्रारंभ झालेला आहे. आणि त्यासाठी या शिबिराला मार्गदर्शिका म्हणून आमच्या पूजनीय आर्यजी नांदेडच्या आल्या होत्या आर्यशिला, त्या पूजनीय आर्यजी मार्गदर्शनासाठी शीलरक्षता अकोला इथून आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. तर ह्या समाजामध्ये चाललेली अंधश्रद्धा आणि जे काय आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे, समाज एकांगी झाला पाहिजे, समाजात धार्मिक लोक घडले पाहिजे. धर्म हा बाबासाहेबांनी केलेली पराकाष्ठा हे महिलामध्ये महिलामध्ये खूप सुंदर रीतीने त्यांनी धम्माचं आचरण केलं पाहिजे. आपल्या घरातून समाजामध्ये अशा महिला खूप सुंदर धार्मिक दिसल्या पाहिजे, धर्माचं आचरण केलं पाहिजे. आणि म्हणून ह्या विविध विषयावर श्रामणेरी शिबिर शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. विविध विषय म्हणजे भगवान बुद्धाचं धम्म, बुद्ध चरित्र, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र, अन्य माता महामाया, माता रमाई, माता जिजाऊ, माता यशोधरा, माता सावित्री अशा महान ज्या माता होऊन गेल्या त्यांचं त्यांच्यावर संस्कार होणं आणि महिला एक आदर्श बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांची जे काही भूमिका हिंदू कोड बिल त्यांनी लिहिलं आणि त्या कोड बिलला अनुसरून खरोखर भारतीय महिला आज पूर्ण आकाशी झेप घेत आहे आणि त्यातून धम्म टिकावा, समाज प्रबोधन व्हावं म्हणून आपला हा प्रयत्न खूप मोलाचा आहे. आणि ह्या ह्या श्रामणेरी शिबिरासाठी खूप असं आपण परिश्रम घेतलेला आहे आणि त्या परिश्रमाला यश आलेलं आहे. सोलापूर शहराला आणि हौशेवस्ती अमराई आणि सिद्धार्थ विहाराला खूप म्हणजे काय म्हणतात त्याला यश आलेलं आहे. आणि प्रथम हे शिबिर म्हणून तथागताचा जो धम्म उपदेश आहे, हेच बुद्धा तीताचे हेच बुद्धा अनागता पचुपन्नाचे बुद्धा अहंगंदामी सब्बदा. तथागत भगवान बुद्धाच्या एच बुद्धा म्हणजे काय? मी एच बुद्धा म्हणजे तथागत भगवान बुद्धाशिवाय कुणालाही वंदन करणार नाही. हेच बुद्धा आज आहेत बुद्ध, होणारे बुद्ध आणि होऊन गेलेले सम्यक संबुद्ध, अशा बुद्धाला मी वंदन करेन. आणि पंचशील गमन करत असताना त्रिशरण पंचशील आपण आचरण आणत असताना प्रथम तथागताने त्रिशरण दिलेलं आहे, तर त्या त्रिशरणाला आपण गमन केलं पाहिजे. त्रिशरण म्हणजे आम्ही त्रिशरण म्हणजे फक्त जाणीवपूर्वक मी तथागत भगवान बुद्धाच्या बुद्ध धम्मा संघाला अनुसरेल, म्हणजे शरण येईल आणि नंतरच पंचशीलात प्रतिष्ठित होईल. पंचशील म्हणजे पानातिपाता वेरमणी म्हणजे प्राणी कोणत्याही प्राण्याची हिंसा करणार नाही. अधीनदाना वेरमणी म्हणजे चोरी करण्यापासून अलिप्त राहील. कामे सुमिच्छाचारा वेरमणी म्हणजे मिथ्याचारण करणार नाही. हे तथागतानं तिसरं शील खूप लाख मोलाचं ग्रस्त जीवनासाठी, बहुजनासाठी, जोही मानव आहे त्या मानवासाठी तथागताचं हे पंचशील आहे. मुसावादा वेरमणी शिक्कापदम समाधियामी म्हणजे खोटे बोलू नये. खोटे बोलण्यापासून खूप मानवाचा.